नमस्कार मित्रांनो, Pandharpur real इस्टेटमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. मी तुम्हाला आता पंढरपूर शहरापासून गोपाळपूर हे जे गाव आहे, ह्या गावाच्या हद्दीतलं एक सव्वा दोन गुंठ्याचा प्लॉट दाखवतो आहे आणि एक्झॅक्टली आत्ता मी प्लॉटवरतीच उभा आहे. हा प्लॉट गोपाळपूर सोयरी कॉलेज जे इंजिनिअरिंग कॉलेज आहे त्या कॉलेजच्या पश्चिमेला, सॉरी पूर्वेला हा प्लॉट आहे. म्हणजे गोपाळपूर पंढरपूर या हद्दीतला हा प्लॉट आहे. हा टोटल प्लॉट तुम्हाला दिसतोय, अशा पद्धतीचा हा प्लॉटचा एरिया आहे आणि आजूबाजूला लोक राहायलासुद्धा आहेत आणि छान पद्धतीचा हा सव्वा दोन गुंठ्याचा प्लॉट आहे. अंदाजे सांगतोय, उतारा तुम्हाला परफेक्ट मिळून जाईल. हा एन ए प्लॉट आहे आणि ह्या सोसायटीचं नाव आहे विठ्ठल नगरी. विठ्ठल नगरी गोपाळपूर हद्दीतले विठ्ठल नगरी नावाची जी सोसायटी आहे त्या सोसायटीमध्ये हा प्लॉट आहे. तर अंतर्गत जे रस्ते आहे ते तीस फुटाचे अंतर्गत रस्ते आहे. मेन रस्ता चाळीस फुटाचा आहे. तर ह्याच्यावरती घर बांधण्यासाठी बँक लोनसुद्धा होऊ शकतं, कारण एन ए प्लॉट आहे. नक्कीच तुम्ही ह्या प्लॉटचा विचार करा. स्क्रीनवरती माझा नंबर येईल, तर ह्या नंबरवरती मला तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला प्लॉटची डिटेल माहिती दिली जाईल. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि ह्या प्लॉटमध्ये, ह्या एरियामध्ये प्लॉटचे रेट आहेत तीन लाख, चार लाख, पाच लाख, सहा लाख, जसा प्लॉट राहील त्या पद्धतीचे रेट आहे तिथं. आणि हा प्लॉट तुम्हाला मिळतो आहे अतिशय निगोशिएबल प्राईजमध्ये पाच लाख रुपये गुंठ्यानी आणि रस्त्यापासून अंदाजे खूप जवळ आहे. हा जो पंढरपूरला जाणारा रस्ता आहे या कमानीपाशी तुम्हाला दिसतोय. आपण त्या कमानीजवळ जाऊया. अंदाजे प्लॉटपासून हा जो मेन डांबरी रोड आहे पंढरपूरला जाणारा, फुटामध्ये जर सांगायचं झालं तर दोनशे फुटावरतीच हे डांबरी रस्ता आहे आणि ही सोसायटीची कमान आहे. हा डांबरी रस्ता आहे.
तुम्ही बघताय, खूप चांगल्या लोकेशनमध्ये आहे आणि मालकाची ऑफर आहे. ही जी विठ्ठल नगरी हे बघताय तुम्ही, विठ्ठल नगरीमध्ये हा प्लॉट आहे आणि त्या मगाशी घराच्या अलीकडे हा प्लॉट आहे. तर डेफिनेटली तुम्ही याचा विचार करा. पाच लाख रुपये गुंठा मालकाची ऑफर आहे, निगोशिएबल राहील. अजून डिटेल माहिती हवी असेल तर स्क्रीनवरती माझा नंबर येतो आहे, तुम्ही नंबरवरती मला कॉन्टॅक्ट करा. आणि अशाच प्रकारचे अजून स्वस्तातले प्लॉट्स तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ मी टाकत जाईल, त्याच्यामुळं तुम्हाला लगेच माझं व्हिडिओ पाहायला मिळतील. सो धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.